नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नॅचरल हेअर पॅक बनवणार आहोत, तोही डाय न वापरता. तर केस पांढरे होणे एक सामान्य समस्या आहे, पण कमी वयात केस पांढरे झाले तर अनेक समस्या निर्माण होतात. बाजारामधील केमिकल असलेले हेअर कलर डाय वापरल्यामुळे केस आणखीन पांढरे होतात, तसेच डॅमेज होतात, केस गळायला देखील लागतात. म्हणून आज आपण डाय न वापरता नॅचरल हेअर पॅक बनवणार आहोत, ज्यामुळे केस पांढरे होणे बंद होईल व केस काळे होण्यास मदत होईल. नॅचरल हेअर पॅक करण्यासाठी लागणारे साहित्य: जास्वंदाची सुकलेली 4 ते 5 फुले, दही 2 चमचे, कॉफी पावडर मोठे 2 चमचे, व्हिटॅमिन ई कॅप्सूल 2 मोठे चमचे, ॲलोवेरा जेल 1 मोठा चमचा. हा हेअर पॅक बनवण्यासाठी सर्वात आधी जास्वंदाची फुलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्या आणि ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्या व नंतर यामध्ये दही, coffee powder, vitamin E capsule आणि ॲलोवेरा जेल घालून व्यवस्थित असे मिक्स करून घ्या. नंतर हा पॅक केसांच्या मुळाशी लावून व्यवस्थित मसाज करा. नंतर एक टॉवेल घेऊन गार पाण्यामध्ये तो भिजवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा पिळून घ्या आणि हा टॉवेल 30 मिनिटांसाठी केसांना लावून ठेवा. 30 मिनिटांनंतर तुम्ही टॉवेल काढून थंड पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. केस धुण्यासाठी गरम पाण्याचा अजिबात वापर करू नका. तसेच केस धुण्यासाठी तुम्ही माइल्ड शॅम्पूचा वापर करू शकता, ज्यामुळे केस नैसर्गिकरित्या काळे होण्यास मदत होईल. तर हा हेअर पॅक वापरल्यामुळे केस अजिबात डॅमेज होत नाहीत, तसेच गळतही नाहीत. उलट या हेअर पॅकमुळे केस मजबूत होण्यास मदत होते. चांगल्या रिझल्टसाठी तुम्ही हा हेअर पॅक आठवड्यातून 2 वेळा लावू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching.